मित्रांनो, हे चाकणचे मित्र आलेत आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर. कसा वाटला बाजार?
बाजार आहे ठीक आहे.
बाजार कसा वाटला आजचा?
बाजार चांगला आहे पण रेट नाही एवढे. बाजार पट पड पडत्या बाजार आहे सर.
पडत्या बाजारात आहेत. विकणाऱ्या लोकांसाठी तोटा आहे, खरेदी करणाऱ्यासाठी फायदा आहे.
फायदा आहे. हो,
दुधाचे रेट पडलेले आहेत, त्यामुळे बाजारातील रेट सुद्धा खूप कमी झालेली आहेत.
त्यामुळं त्यांना काही चांगल्या काही कमी किमतीमध्ये मिळून जातात.
आणि आपल्या मागं आता योगेश पाटलांचे दावण आहेत. तुमच्याकडील बाजार कसे चालेत मालक?
तर आम्ही इकडे आलो चाकणवरून की जेणेकरून आम्हाला चांगला बाजार भाव मिळेल या हिशोबाने आलो.
हा, पण चाकणकडे बाजार का चाललाय?
पण चाकाची पण लेवल याच्यापेक्षा कमी आहे.
कमी आहे ना सध्या, बाजार पडलेले आहेत.
हो, कारण बाजार पडलेले आहे, पण तुमच्या इकडे कसं आवक जावक मोठी असते, त्यामुळे इथं चांगले व्यवहार होतील त्या हिशोबाने इकडे आलो.
नाही, महाराष्ट्रातील सगळ्यात एक नंबरचा बाजार आहे आज काष्टी बाजार.
नाही नाही, विषयच नाही, कारण एवढी आवक होती म्हणल्यावर तेवढी जावक पण होणार ना.
हा हा मित्रांनो, तुम्हाला या बा
तरी मी एवढ्या लांबून येतोय, शंभर किलोमीटरवरून येतोय, म्हणजे बाजारात काहीतरी असल्याशिवाय आहे ना.
हा, सध्याची परिस्थिती कशी आहे तुमच्या तिकडं?
आमच्याकडे शक्यतो आहे व्यवस्थित आहे, पण अं, बाजार डाऊनच आहे आता. दुधाचे दर कमी आहे ना. दुधाचे दर जर जास्त असले तर गायांचे बाजार वाढणार, दुधाचे दर कमी आहे तर नाही ना होऊ शकत.
हम्म. नमस्कार पाटील, आज काय आहे बाय?
नमस्ते. आज आहे ना एक दोन तीन आहेत.
अ नमस्कार पाटील, आज काय आहे गायांचा बाजार?
नमस्ते. आज आहे जरा बरं आहे, बरं आहे जरा.
हा, तरी
ही चाळीसला द्यायची.
चाळीसला द्यायची.
हा, ही पासष्ट,
मित्रांनो, काल बऱ्याच मित्रांनी कमेंट केल्या होत्या जर्सी गाय हवी. ही पहा जर्सी गाय. पाटील, फायनल केवढ्याला द्यायची जर्सी गाय?
ही पस्तीसला फायनल.
पस्तीसला. पाहताय मित्रांनो, पस्तीस हजारात तुम्हाला जर्सी गाय उपलब्ध आहे काष्टी बाजारात. आणि एक हा काळी गावरान केवढ्याला द्यायची?
गावरान लागत असली तर आहे बरं का, प्युअर काळी पंधरा हजार फक्त.
पंधरा हजारात फक्त.
केलेली खाली कालवडे,
खाली कालवड आहे का? ती पण काळी आहे का?
प्युअर काळी, शिवाय गरीब हो का,
पाहताय मित्रांनो, काळी गाय विक्रीसाठी आहे. केवढ्याला द्यायची म्हणले?
गरीब आहे. पंधरा
पंधरा हजार. मागणी किती झाली?
अजून मागितलीच नाही.
नाही का?
नाही नाही,
चालतं. हिचं काय सांगितलं शिंगडीचं?
तिथं पासष्ट
पासष्ट हजार. फायनल काय होईल?
फायनलच, हजार दोन हजार कमी, अठरा लिटर देईन.
किती लिटर दूध येईल? पाहताय मित्रांनो, अठरा लिटर दुधाची गाय तुम्हाला पासष्ट हजारात आहे.
ही एक आहे सर, पहिला रुई
पहिला रू आहे पाटील. पाहताय मित्रांनो, अशी कालवड खरेदी करायची असेल तुम्हाला पहिला रू तर पाटलांकडे उपलब्ध आहे. तिचं काय सांगितलं शिंगडीचं?
पंचावन्न.
पंचावन्न हजारात.
हा फायनल पंचावन्न.
दुधाचं काय?
दूध तिला अठरा लिटर पिळाली तिसऱ्या ताशी.
अठरा लिटर पिळे, पंधराची गॅरंटी देता ना?
हा पंधराच्या बोली फुल पंचावन्न.
फुल गॅरंटी. काय होईल फायनल बरं? पंचावन्न हजार. पाटील, या जर्सीचं काय होईल म्हणले?
बोला की पस्तीस फायनल.
पस्तीस हजार. फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट बारा एक्क्याऐंशी झिरो सात.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या आणि स्वस्तात गाय खरेदी करायच्या असतील तर पाटलांना कॉन्टॅक्ट करा आणि या गाई खरेदी करा. सांगितलं मामा?
तिचा सत्तर हजार.
सत्तर हजार सांगितलं. दुधाचं काय?
दुधात सोळा सतरा पिळी.
हा, मधली
मधली तपासून चार महिने, ती चार महिने.
किती महिन्याची? हा, हिच चार चार महिन्याची गाभण येते गाई.
हा,
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
एक पुढे एक.
पाहताय मामा, हिचं काय होईल फायनल?
इथं चाळीस हजार.
चाळीस हजार. कितीपर्यंत मागणी होती?
तीस पस्तीस पर्यंत.
तीस पस्तीस पर्यंत मागणी होती. आणि शिंगडीचं हिचं?
तिचे चाळीस हजार.
चाळीस हजार. मागणी कितीची होती?
तिचा पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत. आणि ताजीच वेळेला आलेलीच
ती वेळ झालेली.
किती होईल तिचं फायनल?
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या त्याचे काय होईल फायनल?
साठ हजार पाहिजे.
साठ हजार होईल. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायची असतील.
ही पहिला रोज.
हा, हिचं काय होईल?
तिचा ऐंशी हजार पाहिजे.
ऐंशी हजार होईल का? व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
पहिले ते थोडंफार.
मागणी कितीची होती?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरची. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मालक
वड पुढं.
पाटील, काय होईल या गाईचं?
हा, ते सांगाल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा,
लय कमी सांगितलं का हो पाटील आज?
आजचे दिन आहेत.
आजचे दिन आहे.
हो,
मित्रांनो, बाजारचे रेट पडलेले आहेत पाटलांकडले सुद्धा. पाहताय अशा पद्धतीचे रेट सांगितलेले आहेत.
युट्यूबवर लय किमती सांगितल्या मग कपालचे लोकांचे.
तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर पाटलांचा नंबर देतो. पाटील, नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट शहात्तर तेहतीस.
कस काय सध्याचे दिन?
आजचे दिन आहेत,
अं, गायचे रेट कसे आहेत आज?
आजचे आहेत.
हा, ह्या गायचं काय सांगितलं?
म्हणजे
ह्या
एकदम शांत आहेत.
बाजार रेट पडलेत.
हम्म
किती हजारांनी पडलेत?
वीस ते पंचवीस हजारांनी.
मामा काय मागत आहेत?
मामा तो का दिलेत त्यांना एक्क्याऐंशीच्या भावाने दोन दिलेत.
एक्क्याऐंशीच्या भावाने दोन गाय दिले का याच्यातल्या?
हा, वीस प्लस.
वीसच्या पुढं.
हा,
पाहताय मित्रांनो, तुम्हाला याच्या पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
उंची मिंची नाही. राम राम.
मित्रांनो, या गायचं काय होईल पाटील?
हा,
या गायचं?
हिच वय ही सांगा एक चाळीस आहे.
हा, एक लाख चाळीस हजार.
हा, पंचवीस प्लस.
दुधाचं काय राहीन? पंचवीसच्या पुढे राहीन का?
हम्म
पाहताय मित्रांनो, आजचे दर अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला या अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पाटील, आज सगळ्या किती आहेत?
समजा दहा.
दहा गाई आहेत का?
हम्म
हिचं काय होईल?
तिथं सव्वा लाख. हो हो.
सव्वा लाख रुपये होईल.
हम्म.
आज मित्रांनो पाटलांनी रेकॉर्ड तोडले काळ्या काळ्या उतरला होय.
नाही कळलं त्या करला भाऊ आहे आमचा.
मित्रांनो पाहत आहे. पण पाटील, आजचे बाजार इतर बाजारापेक्षा मजा आली का नाही विकायला?
हा, एकदम सुंदर मजा आहे एकदम.
हा, खरेदीला कसे बाजार येत?
तसेच जसं पिकतंय तसं विकतंय.
हा, शेतकरी देतो का या रेट मध्ये?
हा, हा, आमच्या गावा पुढं.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेले आहेत.
अरे याने त्याला का फोटो, तुमचा फोटो लावायचा आहे त्याला घे, त्याला घे. रामच्या इकडे रामच्या गिराईक हे पक्क मला होईल ना माझी फोटो आल्यावर.
आणि पाटलांकडील गाईचे सध्याचे दर हे ऐंशी हजारापासून आहेत सरासरी.
हे रामजान शेठ,
नव्वद हजारात वीस लिटर पर्यंत दूध देणारे गाई सध्या उपलब्ध आहे.
अ सांगून एक यांचा फोटो घ्या.
हा, घेणार ना मामा, पटकोने पलीकडे वा.
हा, या मामा, या अलीकडे.
पाटील, बाजार भारी आहे ना आजचा?
बोला ना. एकदम सुंदर.
बाजारात ये की.
कस काय बाजार?
एक नंबर बाजार आहे बारामती.
आमच्यापेक्षा स्वस्त आहे का?
सो आमच्या बारामतीचा बाजार स्वस्त आहे नक्की.
नक्की? बर, आलं पुढल्या आठवड्यात.
हा, गाणग्याला घेऊन या.
हा, बारामतीत केवढ्या काय करणार राव, आमच्याच बाजारातल्या गाई नेताय तिकडे आणि आम्हाला सांगताय.
दुधाचा दर हा
खरं खरं सांगा.
अहो काय लबाड बोलतोय काय? आकाश तावरेला विचारा की सांगवीचे तावरे आहेत.
होय तावरे, तावरे साहेब, तुमच्या बारामतीच बाजार कसे आहेत तावरे साहेब?
हा,
अ तावरे साहेब,
ही गणगे मांडवबनची मांडवबनची हा, यांच्याकडे म्हशी आहेत.
मांडवगणचे. अ तावरे साहेब, तुमच्या बार बारामतीच बाजार कसे आहेत?
बारामती सांगा सांगा की तुम्ही खरं सांगा.
खरं खरं सांगा. पडल्यात ना?
हो,
काष्टीपेक्षा पडल्यात का? काष्टीपेक्षा थोडे जास्त आहेत वीस टक्क्यांनी पडल्यात का?
काष्टीपेक्षा पडल्यात. गिऱ्हाईक कमी असतं आमच्या इकडे.
असं होय.
हा, इकडे लय जास्त.
अरे अरे अरे, बेकार परिस्थिती आली बारामतीवर. मग काय होईल बरं तुमच्याकडे?
हा, लय बेकार परिस्थिती. इलेक्शन.
टेम्पोचं भाड्याचं सांगा बोला की.
कोणत्या गावाहून आले?
कन्नड करमाळा तालुका माझा.
करमाळा. कसा वाटला बाजार?
चांगलं आहे बाजार.
आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहताय तुम्ही, कसे वाटतात?
हो हो चांगलं छान. तुमच्या माध्यमातून बरेचसे शेतकऱ्यांना मदत होती.
हे आपण रिअलिटी दाखवतो, बाजारात जे चालू परिस्थिती आहे तेच दाखवतो. तुमच्याकडे पाण्याची काय परिस्थिती आहे सध्या?
आमच्याकडे उजनी धरण असल्यामुळे सध्या जरा बरं आहे थोडस, तरी पण पाणी कमी झालेलं आहे उजनी धरण.
हा, आज काय खरेदी केलं?
आज बघायसाठी आलो होतो, गिरगाई बघायला आलो होतो.
हा, गिरगाय बघायला आले ते. मित्रांनो, हे आमचे आनंदवाडीचे मित्र आहेत, त्यांनी ही गिरगाय खरेदी केली. तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात या आणि बाजाराचा आनंद घ्या. सध्याची चालू परिस्थिती जाणून घ्यायची असेल बाजारातली तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. मामा,
हो, बांधा दोन मिनिटं अगोदर इथं.
आम्हाला काय बोलता येत नाही.
मामा काय सांगितलं इथं?
अहो तुम्ही इथं या. ही गाय ना, ही गाय आपण दिली अं, बासष्ट हजार रुपये दिली बाबा, बासष्ट हजार रुपये दिली.
बासष्ट हजार. काय आहे खाली?
तिच्या खाली कालवड होती, हिला चौदा लिटर दूध आता रेडी होतं.
कालोड आहे का?
बासष्ट हजार रुपये ही दिली.
हा,
आता ही ही त्रेसष्ट हजार रुपये दिली.
किती दिले बाबा?
हिला बी खाली कालवड होती. हिला बी तेरा चौदा पंधरा लिटर दूध आता रेडी होतं. आता ही एक एकोणसाठ हजार.
एकोणसाठ हजाराला. सगळे वेलेले आहेत ना?
सगळे वेळेला सगळ्यात दूध आपण घरी खाली केलं होतं.
हा,
एक हजार ही दिली. या मग पाणी पाणी.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर मामांकडे उपलब्ध आहेत. मामा,
आता ही सहा हजार होती.
सहा जाते.
तिला आता चौदा लिटर दूध रेडी होतं.
हा, किती दिली?
त्रेसष्ट हजार रुपये. सगळ्या ह्या ट्रेनने आज त्याला पण एकदम बाजार कमी होता.
त्रेसष्ट हजार. म्हणजे साठ हजाराच्या पुढे सरासरी.
साठ हजाराच्या अठ्ठावन्न साठ हजाराच्या
हा,
काय झालं पलीकडचा आम्ही सगळी खात्री करून देतो, पिळून देतो.
हा,
काय वर नाही सगळ्याला पिळून, हा, सडाची बिडाची कोणी त्यांना पिळून बिळून सगळी करून पिळून एकोणसाठ हजार
सगळी खात्री करून दिली, सडाची पूर्ण गॅरंटी, अंगाची गॅरंटी. कितीला दिली मामा ती? एकोणसाठ हजारात दिली. मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर मामांना कॉन्टॅक्ट करा. मामा, आठवड्याला किती गाय असतात?
बाबा तीस गाय
तीस गाय असते. आज किती आहेत सगळ्या?
सोळा होते बाबा.
तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायच्या असतील पूर्ण खात्रीच्या तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीच्या गाय त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. मामा नंबर सांगा.
चौऱ्याण्णव सदतीस पन्नास हजार.
मामा तुम्ही म्हशी पण चालू केलेले आहेत, आठवड्याला किती म्हशी असते?
हा, म्हशी आहे. वीस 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 एक म्हशी आठवड्याला लागते.
पंजाबच्या आहेत का हरियाणाच्या आहेत? हरियाणाच्या म्हैस काय रे काय दराच्या असतात?
एक लाख एक पाच पंच्याण्णव अशा वेळात एक काही नव्वद होत्या, काही एक दहा होत्या.
सध्या चांगल्या चांगली म्हैस खरेदी करायची असेल पंधरा सोळा लिटर दुधाची तर काय रेट?
एक एक वीसच्या एक बावीसच्या पाच रुपये बाबा चांगले दहा बाराच्या नव्वद पंच्याऐंशी नव्वदच्या.
आणि दहा बाराची म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी हजारापासून तुम्हाला मित्रांनो हरियाणाची म्हैस खरेदी करायची असेल मुर्रा जातीची यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच यायला आलेल्या किंवा वेलेल्या याच्या बाय खरेदी करायची असेल तुम्हाला तर अशा पद्धतीच्या त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. विकास शेठ, आज किती गाई आहेत?
हा अकरा आहेत.
या गाईचं काय सांगितलं?
ही तपसून आहे चार महिन्याची.
चार महिन्याची गाभण.
हा, दूध अकरा बारा लिटर आहे आता.
दुधाचं काय फायनल काय होईल?
फायनल साठ हजार.
किती? साठ हजार. मागणी कितीची होती?
मागणी पंचावन्न पुत्र होती.
पंचावन्न पर्यंत होती. हिचं काय सांगितलं?
ही जवळ आलेली.
हा, काय सांगितलं तिचं?
हिचं पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर.
हा, सत्तरची होती.
मागणी कितीची होती? फायनल काय देत आहे?
सत्तर फायनल.
सत्तर.
हम्म
हा, हिच
हिचं बी सत्तर आहे, पासष्ट ला द्यायची फायनल.
सत्तर, पासष्ट ला द्यायची.
हा,
मागणी कितीची होती?
पासष्ट पुत्र मागते ते तिला.
हा, पलीकडले
ही गाभण आहे, तपसून आहे.
किती महिन्याची आहे?
चार महिने, चार पाच महिन्याची.
काय होईल फायनल?
फायनल पंचावन्न आहे सांगायला, पन्नास ला द्यायची या.
पन्नास ला द्यायची.
हा,
मागणी कितीची होती?
मागणी पंचेचाळीसची होती.
पंचेचाळीसची होती का?
हा, अहो, ही बी तपसून आहे.
हा, हिच
ही बी सांगाय साठ आहे, पन्नास पुत्र द्यायची.
सांगायला साठ आहे, व्यवहारात बसल्यावर कमी होईल पंचावन्न पर्यंत.
हा, पंचावन्न पुत्र देऊ.
मागणी कितीची होती?
पन्नास बावन्नची होती या.
हा, हिच
ही चक आहे, चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण.
हा, चार महिने.
दूध किती आहे?
दूध दहा लिटर आहे.
दहा लिटर आहे.
हम्म.
काय होईल किंमत फायनल?
सांगाय पंचावन्न आहे,
पंचावन्न. मागणी कितीची होती?
पन्नास.
ही बघा, हे बी गाबण्यात, सगळ्या गाबण्यात गाय.
काय होईल यांची किमती?
तिचं पन्नास सांगतो, पंचेचाळीस ला द्यायची.
पंचेचाळीस. दूध किती आहे खाली?
हा, दहा अकरा लिटर दूध, चार महिने गाभण.
चार महिन्याची गाभण.
गाभण.
आणि जर्सी क्रॉस.
ही बी गाभण आहे.
हा, हिचं काय होईल?
तिचं पंचावन्न आहे.
पंचावन्न आहे का?
हा हा होय.
व्यवहारात बसल्यावर कमी होईल. मागणी कितीची होती?
पन्नास बावन्नची होती.
हा, हिची
तिची पासष्ट.
किती?
पासष्ट पासष्ट तपसूनच या.
पासष्ट. किती महिन्याचे गाभण? चार महिन्याचे.
चार चार महिन्याच्या. हा, सगळ्या बघा की इकड्या
चार चार महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो. काय किमती होत्या यांच्या?
ह्यांच्या बाहेर होत्या पासष्टच्या.
पासष्टच्या बाहेर.
हा, ह्या तिन्ही बी.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
हा, सगळ्यात सगळ्यात सफर बाजार.
खरेदीसाठी तुम्ही मित्रांनो कॉन्टॅक्ट. safarbazarachi. हिचं काय होईल?
हिचं पन्नास सांगायला पंचेचाळीस ला द्यायची आपल्याला.
पन्नास सांगायला पंचेचाळीसला द्यायची.
हा, फायनल.
मागणी कितीची होती?
मागणी चाळीस बेचाळीस पंचेचाळीस होती.
दूध किती आहे खाली?
दहा अकरा लिटर दूध आहे, चार महिन्याचा गाभ आहे.
चार महिन्याची गाभण आहे.
हा, अहो ही एक दिली इकडे बघा, ही ताजी आलेली.
हा, कितीला दिली?
ही अठ्ठावन्न ला दिली, दोन कमी साठ ला दिली.
अठ्ठावन्न ला दिली का?
हा.
एक चाळीसला दोन, एक चाळीसला दोन.
एक चाळीस ला जोड.
हा,
फायनल काय होईल?
फायनल थोडं एकवीस पर्यंत.
मागणी कितीची होती?
काय
किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असेल तर शेतकऱ्यांच्या काही आहेत. सध्याचे दर अशा प्रकारचे आहेत. खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत तुम्हाला काही. काय किमती सांगितल्या मला कालवडींचे?
याचे सांगाय पस्तीस आहेत.
पस्तीस आहे.
याचे पंचेचाळीस.
मागणी कितीपर्यंत होती?
याचे पंचेचाळीस, पंचेचाळीस याचे.
हा
याचे पस्तीस, याचे पस्तीस, याचे पस्तीस.
हा. पाहता मित्रांनो, पस्तीस हजारांनी सरासरी कालवडीचे दर आहेत. आपणास अशा पद्धतीचे कालवडी खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पाहताय, पिशवीची गॅरंटी.
हो, पिशवीची गॅरंटी.
मित्रांनो, लागवडीला आलेल्या कालवडीत त्यांचे दर पस्तीस चाळीस हजार रुपये सरासरी मालक सांगतात. आपणास अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ठीक आहे.
हो, हे सांगाय पासष्ट आहेत.
काय सांगितले किंमत? पासष्ट आहे. फायनल काय होईल?
फायनल त्यांचे पंचावन्न.
पंचावन्न, म्हणजे पन्नास हजारापर्यंत व्यवहार होऊ शकतो.
हो, मागणी पन्नास पंचावन्न पर्यंत मागतात.
मागणी किती झाली? मग मालक काय सांगितली किंमत?
जोडीचं पंच्याहत्तर सांगायला.
हा, फायनल काय होईल?
पंच्याहत्तर. व्यवहाराला बसल्यावर देऊ हिशोबाने.
मित्रांनो, जोडीचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. चालून दाखव बरं, फेगडे बिगडे बघू दे आम्हाला.
चला.
चल.
काय होईल फायनल?
पासष्टच्या आसपास देऊ.
मागणी कितीची होती?
साठ पर्यंत.
साठ पर्यंत मागतात. मित्र, तुम्हाला एक कालवडी खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. आणि दाताला दोन दात आहेत ना?
आदत.
आदत आहे आणि एक दोन दात आहे.
हा,
जर तुम्हाला खरेदी करायची असतील अशा कालवडी तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मार्ग नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो.
हा, जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. म्हणजेच ह्या कालवडी, अशा पद्धतीचे कालवडी खरेदी करायचे असतील तर बाजार खूप मोठा भरलेला आहे. मालक चाकणवरून आले बाजार बघायला, कसा वाटला बाजार?
बाजार चांगला आहे, एक नंबर बाजार आहे आणि कालवडी आणि गाया चांगल्या क्वालिटीच्या स्वस्त भेटतात. तुमच्या चॅनलमुळे फायदा होतो, तुमच्या चॅनल बघून रेट वगैरे समजतात.
भेटतात ना? तुमच्या बाजारातील रेट कसे आहेत सध्याचे?
आमच्याकडे एवढा क्वालिटीचा माल येत नाही या साईडला.
नाही ना?
या साईडला क्वालिटीचा माल असतो, गाया चांगल्या असतात. आमच्याकडे भाकड आणि जास्त करून.
आज काय खरेदी केलं?
आम्ही कालवडी घेतो.
कालवडी पाहताय का?
कालवडी पाहतो.
धन्यवाद बाजारात आल्याबद्दल. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपले चॅनलचे सबस्क्रायबर भेटलेत आज बाजारामध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
नमस्कार मामा, जागेवर पकडले का नाही पैसे मोजताना?
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
हा, कोणच्या गायची व्यवहार झाला? काळ्या कालवडी झाला.
चौदा.
कितीला झाला?
तिचा सतरा हजार.
सतरा हजाराला घेतलं का? आजचे बाजार कसे वाटतात मामा?
आजचे बाजार चांगले ना.
चांगले ना खरेदीसाठी?
हा, हो, खरेदीसाठी.
काय किमती सांगितले मालक? किमती काय सांगितल्या? नुसतं आता धरून उभं राहिल्या तर किंमत तर सांग.
तिथे वाल आहे.
असा कसा बाजार व्हायचा रे? काय सांगितलं?
जोडीचं जोडी पंचेचाळीस
हा, जोडीचं पंचेचाळीस हजार सांगितलं. व्यवहारात असल्या कमी होईल.
कमी जास्त होईल.
मागणी कितीची होती?
मागणी मागतात पंचवीस तीस ला मागतात.
पंचवीस तीस ला मागणी. फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस शहाण्णव तेवीस पंच्याण्णव ब्याऐंशी तेरा.
हा, तर तुम्हाला या अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. सध्याचे बाजार रेट खूप पडलेले आहेत. तुम्हाला कालवड तसेच दूध देणारे गाई खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात मोठ्या संख्येने आलेले आहेत. मालक काय सांगितलं कालवडीचं?
तिन्हीचं पंच्याहत्तर.
तिन्हीचं पंच्याहत्तर, पंचवीस हजारांनी दर.
हा,
फायनल काय होईल?
फायनल.
हा, फायनल काय होईल? सत्तर होईल का?
हा हा,
तिन्हीच कितीपर्यंत मागणी होती?
पासष्ट पर्यंत होते मागणी.
मामा कसा वाटला आजचा बाजार?
बाजार गार आहे, पाऊस नाही, पाणी नाही, लोकांना चारा नाही, त्यामुळे बाजार गार आहे.
आहे ना?